अरे
वाऱ्याचं गाणी आहे ना का बरं आहे नाही का?
वाऱ्याचं काय आणू का आता? सॅमी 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 कोणची हाय लागली गाण्याला? कोणची हाय लागली?
बाई बघता जाऊन शंभर टक्के निघून फिरवला.
मॉर्निंग गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आता सकाळी वाजले सहा आणि आज shoot आहे. अं, बरेच दिवस झाले होते ब्लॉग टाकला नाही, लेट टाकला ॲक्च्युली ब्लॉग. तर तुम्ही ब्लॉग बघायला विसरू नका आणि कसा कसा दिवस गेला ते पण बघायला विसरू नका.
तर गाईज फायनली माझी तयारी झाली. मी माझी स्वतःची तयारी केली. आता नेल एक्सटेन्शन ॲज युजल ते आम्हाला लागतात. एक शूटच्या मागे जाम मेहनत असते बाबा, जाम मेहनत असते. मेन म्हणजे सकाळी उठा, मेन म्हणजे सकाळी उठा आणि सगळा शेड्यूल फास्ट फास्ट होऊन जातो आणि अख्खा दिवस बिझी. त्यात स्वतःची स्वतः तयारी करा. ॲज युजल मी तर स्वतःची स्वतः तयारी करते, बाकीच्यांचं मला माहीत नाही कारण मला माझं कम्फर्टेबल होतं. सो आणि आता शूटला जायचं, सॅमी येतो घ्यायला. Let's see, चलो. आणि आज कोणतरी नवीन आहे लीडला स्पेशल, तो वो भी देख लो कौन है. चलो बाय बाय. चाललो मी. तू कुठे चालली? तोंड का करते असं? चल बाय, जा खाऊन घे जा. ओ my God, कौन तोंड पाडलं ग माझ्या पोरीने. काय खाते बाबू? हाय कर हाय. आम्ही पोहोचलेलो आहे आणि सॅमी आहे इथं हा पॅन्ट वरती.
देन चा यायला चापटे then तुझे आवारला नाही कुठे लवकर. ए बाबा चल
असं ते असं ते चालतं चालतं. आता जरा बरं वाटलं एसी मध्ये. आणि दृष्टी कसं वाटतंय?
लय बरं वाटलं एसी.
लय बरं वाटतंय, लय बरं वाटतंय.
लवकर अजून कुठे
सगळी अजून कुलिंग होल ना? सॅमीला पडदा लावायची सवय.
नाही रे, आपण लोकांसारखं ब्लॅक कसा नाही करीत, बरोबर का नाही?
हा बरोबर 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 बरोबर.
बाया पोरी नाही फिरवीत आपण.
हा बरोबर बरोबर.
आपली गाडीच्या डायरेक्ट कशा बघ कशा काचा उघड्या, जी बसली ती दिसली.
हा जी बसली ती दिसली, संपला विषय.
<laughs>
काढू तू पकड मोबाईल एक मिनिट.
बस तरी पण चालेल. सही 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 बेटा, ले बेटा.
हे असं पाहिजे, बरोबर ना?
हा हा ले बेटा, चल बरोबर.
हम्म.
आता लावायची लिपस्टिक.
ए.
हा बस. टिकली राहून दे, टिकली तर लागेलच ना.
बघू टिकली तर पाहिजे ना, मग बघू बघू टिकली.
चांगलं वाटतंय भाऊ.
हां टिकली तर पाहिजे. वाव सुंदर सुंदर अति सुंदर. बघू इकडं, मस्त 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 दिसतंय.
थांब जरा.
चलो तर गाईज फायनली पूर्ण तयारी झाली आणि आता निघलोय आम्ही.
चला घरी.
आलो होतो इथं तळ्याजवळ, उन्हातानाचे उन्हातानाचे. आता शूट लोकेशन दुसरीकडे. प्रणिता हाय, किती वेळ झाला येऊन तुला?
हो झाले दोन तास झाले.
दोन घंटे. श्यामी तुला किती घंटे आलं येऊन?
हा?
तुला घंटे किती आलं?
साडेपाच. तुम्ही तर दोन दीड घंटा लावला.
साडेपाच घंटे. मी करा दीड घंटा लावला.
हा
अरे तिथे जरा एसी वर आलता ना आमचा, ती एसी खराब झाली ती, मग बिना एसीचं आम्हाला जमत नाही, तर असा सीन आहे आमचा.
हा तेच तर तू चालू असलं येतील काम.
चलो आता लोकेशन दुसऱ्या जायचंय. गाईज आम्ही एका गार्डन मध्ये चाललोय लॉक खोलून, आणि इथं आहे गोट्यादा माझ्यासोबत, नितेश डान्सर. तुम्ही ह्याचा काय स्टुडिओचं काय नाव ठेवलंय?
H N dance academy Harshada Nitesh.
H N dance means Harshada. Okay, तरी मला वाटलंच होता, डाऊट क्लिअर झाला माझा. <laughs>
तसं हिनल नितेश पण होता आणि हर्षद
ओ my God. हा आ शपथ, ये रहा मेरा दोस्त.
एक बहीण मी शोधे यांच्यासोबत.
या याचा शॉक आहे, याचा माझा शॉक, या सर्वात जास्त शॉक म्हणा तर यांचाच आहे. आता दुसरीकडे मोर कुठे गेला?
मोर कुठे गेला?
आहे का नाही मोर?
हाय हाय.
का उडाला मोर बघायला आला आणि सगळी कावला इकडं. खारूच दिसले पिंजऱ्यात नाही ना? आहे मोर दिसला कुठे? ओ शेट, ये देखो बेटा, सही सही. इथे आला आम्ही मोर बघायला. हवा कसा काम. याचं नाव काय आहे? मी ठेव बारसा करू का याचा? बारसा, याचा बारसा करू का? काय बोल?
अरे बाय, ब्लॉग मध्ये बंद करतो ना आपले ब्लॉग नको ना.
हा चालेल चालेल आपल्याला. काय नाव कुठे याचा? मन्या, मन्या नाव ठेवू.
हा नाही मुस्कान
मुस्कान कुठं आली का? आपली मराठीमध्ये काहीतरी अं, लक्ष्मी बिक्ष्मी ठेव, गंगा बिंगा ठेव, सावित्री ठेव.
नाही, अं, नाव पण नाही गंगा. पण काय मोर आहे का लांडोर आहे?
मोर आहे ही पहिली गोष्ट, लांडव नाही हो, मला माहिती आहे मोर आहे.
नाही ते सांगतो.
तर याचं नाव आजपासून याचं नाव कर सोंड्या. सोंड्या नाव ठेवता याचा, सोंड्या.
नाही
खंडू, खंडू, खंडू डन.
कलर मस्त आहे ना, एकदम भारी पॉवरफुल कलर आहे.
मस्त आहे, सही आहे, सही आहे. असा मोर. हा
तर चला काही गेल्या वर्षी
कला त्याला त्रास देतो, लो बाहेर लोकांना त्रास देते, इथं आले त्याला त्रास देत.
मोकळी जागा
बस कर ना, मर्डर करतील ना कोणीतरी एखाद दिवस तुझा.
थांब ना, तसं बी लोक वाईट आहोत तपले
मग
वाईट करायला लोक. ए मोरा
ए मोरा मोरे
अरे सामी तो
मग
त्याला मोकळी जागा लागते.
करून आलोय म्हणजे रोशन ना कुणाला कुठे गेलं ते समजत नाही. हा खायला पहिले या दोघांना सुचते, बाकी काही सुचत नाही ना.
जाऊ थांब
फोन करून करून थकलो मी, म्हणून समजलं तुम्हाला कुणालचा माझा का वाटत नाही.
थांब आपण जाऊया
नाही इथे आमचा डायरेक्टर दीपेश.
ए डायरेक्टर नाही मी, हे सब बघायला आलो.
आ मग काय आज असंच डायरेक्ट बी असंच, डायरेक्टर बी कवा कवा असंच होते का?
नुसताच ऑडियन्स आले आले.
नाही नाही ए इकडे आली दुसरी गँग. ये बघ, ए शूटर सगळे पळालं. समजलं ही गँग कुठे होती? समजलं ही यांची यांची कामच अशी, यांना म्हणून कामं देणार मी. ये क क बाया बघायला गेलत.
कुठे अरे दे ना, आले का नवीन?
हा बस कर बस कर जरा, आता लगीन करायचं यावर्षी, जरा बस कर, तरी बाया बघायला जाते. चलो अजून दंड
गावाचे गाव देवी आई तू ठाण मांडील ग गावानु, मंगळवाराचे दिसानु ग गावानु, मंगळवाराचे दिसानु, भक्त जमल्यान गो देवलानु.
आम्ही याचा आवाज चालू ना ऐकलं यांचा होऊन दे ना यांचा.
चालू नाही होत. सोन्याचा ताट, सोन्याचा ताट.
सोन्याचा टाट पाहिजे, सोन्याचा टाट हल्ले बायांना.
आणि तेजू
थांब थांब,
कल्पेश अंकल आले रे,
गाईज इथं शूट चालू आहे.
काय shoot चालू आहे इथं आणि आमचे कॅमेरामॅन बघा काय करतात. हा shoot राहिला बाजूला. हे बा इथं shoot चालू आहे. नाही बघा डीओपी काय करते इथं आमचं. झालं का? झाले एक्सरसाइज? जेवलेला जिरवाला घेतले, काय करायला घेतले?
गाणं चालू होते अगोदर ना ते पटकन डायरेक्ट साईडला होतो. स्माइल द्या स्माइल. बॉयज स्माइल डवा रेडी राहा साईडला व्हायला. सॅमी रेडी राहा दोघं पण. चल या या.
गावाचे गाव देवी आई तू ठाण मांडील ग गावानु, मंगळवाराचे दिसानु, भक्त जमल्यान गो देवलानु.
ये गावाचे गाव देवी.
ए इथं rashmeeta तुझाच आहे ना?
बाकी तुझा बी आहे ना
इथं इथं जे माझा.
गाईज बघू शकता किती वार आलेला आहे इथे सोसाड्याचा आणि गावदीचा गाणे आहे आणि छगड्याला बाहेर काढलेले आहे. बघू शकता इथं छगड्यावर.
आडवी घ्या ना, आडवी घ्या. मरणाचा वादळ मला सुटले, आवरा पाऊस आला असं वाटायला लागले. कुणाल भोईरच्या लग्नात आवरा पाऊस पडला असता तर बरा झाला असता.
बघा पोरी लगेच
वा कसा वारा शूटचा. कोण आया आया ए झाडवी पडाल ना. ए गोट्यादा काय या
या बाबा चुपा नाही शूटिंगला.
ये बघ इकडे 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 बाबा बाबा एक असा ये या. खतम केल shoot अजून काहीच ना. पादल दाखव तुम्हाला दाखवतो लोकेशन. बाबा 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 ये वारावा अरे
वाऱ्याचं गाणी आहे ना, बरं आहे नाही का?
वाराचं काय आणू का आता? सॅमी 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 कोणची आहे लागली गाण्याला? कोणची आहे लागली गाडी? Stop, shoot shoot stop, shoot shoot stop. तरी कॅमेरा नारळ ना भरला. यो कॅमेरा बघत चे काचे गवाईचा डेंजर.
ए बोल बोल.
बाबीच्या बरोबर रूम मध्ये ना चला रे. काय हो? कोणी जातं?
बाबेचे रूम काय? बबलूदा, ए बबलूदा, ए बबलूदा, हे हिबो बाबीचे रूम, हिबा हिबो बाबीचे रूम मध्ये घुसले.
कोणच्या कोणच्या भाभीच्या रूम मध्ये बबल्या बोलता भाभीच्या रूम मध्ये घुसले वाटतं, भाभीच्या जोडीला.
ही बघ भाभी याची.
तुमचा काय भाभ्यांच्या बरोबर?
आता आम्हाला भाभ्याच बघायचं आहे.
या यांचा यांचा काय भाभ्यांच्या बरोबर?
आम्हाला भाव्याच बघायचं आहे.
खरं आहे, खरं आहे. दिव वय आहे खरं तुझा, हा?
होय?
वय आहे खरं हा?
बाबा बाबा वारा कंचे माझ्या मागे लपणार ना तुम्ही आऊ सर. मी काय सांगता का ना, कुठली तरी एक मस्त पाण्यात बसले, इकडं पाऊस कवरा लोटले बघला का? कंची मस्त तुमची कोणची? इथं काही विषयच ना विचारायचा.
इकडे सामान भिजला.
क बघू बसल्या बसल्या सीसीटीव्ही चेकिंग चाललेले.
आम्ही दोघं टेन्शन मध्ये.
हा दोघांची सामान दोघांची सामाना भिजलेले आहेत.
याच्या सामान भिजलंय, माझ्या काय भिजले.
हेच फक्त यांनाच काही काम धंदा नाही दोघांना.
एकाचे काही भिजल्यात, काय आमचा काम चालू होता, सिमेंट भिजले आमच्या पौर्णिमा भिजली.
अय्या हो, घर बांधायला घेतले ना आपण. हो या वर्षी घर बांधायला घेतले कारण की लग्न करायचंय, लग्न करायचंय. बंगला बांधायला घेतले. काय मारले फुटेज, काय म्हणतात ते पाया फुटिंग फुटिंग.
हे बघ मेन्शन बघ, ए मेन्शन याला अशा प्रकारे हे बघ.
कसा गेला का पाऊस? आपण कुठे आहे ना पाऊस पडतो कुठे? कसं अरे कसा. चला आता पाऊस थांबला तर चिखलात डान्स करायचा आता. चिखलात लोळत.
मुलगी असेल तर
प्लीज कोणीतरी मुलगी असेल, बाई बी चालेल, लगीन झालेली
रश्मीने बोलते ऑनलाईन बोलते कॉल.
चालेल, सगळं चालेल आता. पण या वर्षी करायचंच करायचंच या वर्षी. अला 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 या वर्षी करायचंच.
हे पोरे आला.
काय
दोन कोंबडं कुठे आहेत पण ते
गाईज ई भाभी आली का? मुंगटेमध्ये भाभी आणले यांनी.
सगळी ही रश्मी जरा पाहिली.
मुंह दिखाई मुंह दिखाई रसम. चलो दे दो पैसा दे दो. कसा आहे पाऊस? कसा कसा काय माणूस कोणच्याशी बोलतो? आला पज्जी बबल्या कसा पहिला शूट कसा वाटतं?
ए बॅटरी चार्ज
दुसऱ्या शूटला बी पहिल्या शूटला बी असंच लपडा आला तुझ्या माहिती ना?
काय
शंभोलेनाच्या पाऊस पडलेला.
पाऊस माझ्या शूटला पाऊसच पडला.
काय सीन आहे, सीन काय याचा?
भगवान बरंच रे
बरंच बरंच ज्यादा बरंच रे जरा.
ज्यादा खुश आहे आमचे.
पहिल्याला बी पाऊस पडलेला माहिती ना?
पहिल्याला रात पाऊस पडला होता, दुसऱ्याला
आता बी पाऊस पडला. आता तर कारण बी नव्हता.
ते एक टेक दिला आणि किती लाईन लागली.
हा बाबा आयुष्य टेक टेक.
आयुष्य
एक टेक फक्त.
एक नारळाची फक्त गोष्ट होती.
लोक जमा झाले ना याच्यावरती. आवरा बी सगळ्यांनी एका नेत्याला मत दिलं तरी निवडून येईल. पाऊस थांबलाय आणि शूट परत एकदा चालू केलं. लोकेशन बदली केलं. लोकेशन आम्ही दुसऱ्या घरी आले. जाम कंटाळलो ना.
आम्हाला समोसाचं टेन्शन झालंय, आमचे समोसे तिथं राहिले.
आणि मला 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 चपलेचं टेन्शन झालंय.
हा आम्ही जाऊन घेऊन येतो.
चपलेचं टेन्शन आलंय, चपलेचं टेन्शन आलंय.
चला आम्ही दोघं
आता पाऊस कमी झाला तर शूट चालू करू.
पहिले नावला वारा पाणी सुटलेला, गाडी आलो इकडून तिकडून, डेंजर गाडी आलं.
जाम जाम.
गाडी आलो तुझी खरंच?
गा- गाडी देवा शपथ, गणपती शपथ, गाडी आलं.
अच्छा म्हणजे काम पीठ होता.
तू गाडीन बसला का?
मी गाडी बसलेलो आणि देवाची कृपान क गाडीचा दरवाजा त्याला लागला नाही.
नशीब तू आणून दिला ना. कसे बसले बा ना.
आणि तो ही गाडीचा दरवाजा लागला नव्हता, उघडत होता.
कोणला?
मग मी येऊन गाडीन बसलो ना, आवरा घाम बीम माझ्या डोक्यान घाण बीन सगळी बेकार.
टी शर्ट बा, टी शर्ट बा, टी शर्ट बा, टी शर्ट बा, टी शर्ट बा.
टी शर्ट बाई, टी शर्ट बघ माखले, अख्खी माखले, इकडून तिकडून काल पाटले.
का सफेद टी शर्ट चॉकलेटी झालेली आहे.
ये बा, ये बा, ये बा, अरे ये बाबा, ही रिक्षा नाही रे.
ये बस.
कॅमेरे
ये बा, ये बा, इकडे बा, तीन बसल्या अजून तिकडे.
अजून मांडी बसा. रिक्षा बसले. एक दोन तीन, अजून एक घुसत.
या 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 या, चहा ठेवताय तुम्हाला या.
या या या. आया आणि तो तो भी तो ना यो
ह्यो चौथा ऍडजस्ट आहे.
तो केला खा, तो केला खा तो.
बच्चू, यो बच्चू भी आहे ना एक.
इकडे बघा, हे इकडे बघा, हे गाडीन बघा.
बघ कसं कसे बसले रे,
अरे काही आहे का ना? अरे यो टो यो टोन
आम्ही ऍडजस्टेबल आहोत सगळे.
किती ऍडजस्ट
लपवले, यो कोणला बोले?
हे बघ, स्विफ्ट मध्ये किती जण बसलेत? एक, दोन, तीन, चार,
अरे दागत ना बसायला.
चला चला चला.
पाच, सहा, सात.
आम्ही बारीक लोक, आम्ही बारीक लोक
अरे यो
सॅमी, फाय सीटर नाही, seven seater,
कच्चा लिंबू आहे. अरे पाव किलो, आम्ही पाव kilo.
seven seater.
seven seater, seven seater गाडी आणली आम्ही.
आणि सामान बघ सामान सामान आहे बघ.
सामान वेगळा यो.
आमचा कॅमेरावाला
काय दिसत नाही.
नाही यो बच्चू बच्चू.
कच्चा लिंबू. नाही यो नाही कोण हे बच्चू, हे दाढी बिशी आहे काय
ए ते
नाही नाही
बच्चू?
प्रणिताला काय तिला काय
नाही,
यो यो
दे.
कॅमेरामॅनला आम्ही कॅमेऱ्याला बच्चू बोलतो आमचे.
ये मी काय म्हणतो, ते प्रणिताला
अच्छा यो काय
हा, यो आमचा बच्चू.
तो रोल असेल तो देऊन टाक.
यो कसं सांगले मी
ए कुणाल भाऊ, आता कुठे जायचं आपल्याला?
आता गावदेवीच्या
हा महादेवीच्या मंदिरात.
पण गावदेवी माहिती कोणला?
गावदेवी.
कुठे जायचा?
अरे
मला माहित आहे ना गावदेवी.
अरे हो, तू दापोडाचा पोर आहे ना तू इकडचा, तुला
दापोड्याचा पोर
अरे ना भाई बरोबर आहे, मला माहित आहे.
माहितीच असेल तुला बरोबर. आईच्या गाव बरोबर माहिती. यो काय काम
काम पच्चीस हो.
या आता काम
यो कोणता
हिला यो रस्ता, एक रस्ता आला का दुसरा माणूस जाणार नाही.
पच्चीस झाले.
वडापाव घेतो का सॅमी आयांच्या पटकन?
म्हणून तर सांगता दारू
ईशा ईशात वाटा पण हिलतील ना आता.
चल, आणलं का आपल्याला का जायचं इथून?
अरे हो सगळ्या वडापाव हे नको सगळ्या वडापाव.
चला त्या गाडीला.
दाखवायला ठेवलेला आहे ना हा रस्ता तुम्हाला. गावचा रस्ता तुम्हाला माहित नाहीये. हा गावाचा रस्ता तुम्हाला माहित नाही. हा इकडे या.
आता बोल, काय तुझा विषय काय तो सांग पहिलं. काय रस्ता तुम्ही दोघींनी चुकवलाय, तुम्ही दोघींनी रस्ता चुकवलाय ना आमच्याशी भांडता तुम्ही. हा आमचा shoot चालू आहे.
Thank you thank you thank
बोल ना आता का बोल.
Tata Tata.
अं, अजून तिथं काय आउट ऑफ रेंज येते ऑलरेडी.
तो पाऊस पडला, नेटवर्क गेला.
या या दोघींनी आम्हाला रस्ता दाखवत होते ना, रस्ता चुकवले. आलो पोहोचलो तर पोहोचल्या सांगता तुला आणला ना.
मग बरोबर आहे बघ, ती पण बोलते बरोबर आहे. हा बोलली बघ ती दीदी.
कोण कोण दीदी आत्ता आली ती बघ, अजून अजून ती कुठं आहे बघ, ती बघ अजून कुठे आहे ती बघ.
आय
मग
तुला आम्ही सांग, तुम्ही तीन चार वेळा गाडी का या थांबवली?
अरे गाडी, अरे आमचा सॅमी स्टार आहे, त्याला त्याला फॅन भेटतात, मग आम्ही गाडी थांबवतो.
गाडी का थांबवली? पण गाडी थांबवली म्हणून मॅप थोडी चुकतो, माणसाची रेंज जाते.
हा तुम्ही नाही नाही तुम्हाला तुम्हाला पाऊस पडला, तुम्हाला पाऊस पडला म्हणून तुमची रेंज गेली नाही सांग.
एवढा कोणता धोधो पाऊस दीदी इकडे नेटवर्क नव्हता पकडत आम्हाला. हो, नेटवर्क नव्हता पडत.
पावसामुळे ना, पावस पावसामुळे तुमची रेंज गेले.
कारण की आमच्या अंगावर पाणी पडलेला.
मग हा मग त्या अंगा अंगावर अंगावर पाणी पडलं, यांचा सर्किट खराब झाला.
पडलं ना मग. आणि गाडी पण थांबली दोन तीन वेळा. थांब थांब, दीदी थांब थांब, तुम्ही त्या अंकलशी बोलत होता तेव्हा आम्ही थांबलेलो नाही पुढं?
हा थांबलं ना मग मग तुम्ही तुम्ही थांबलं ना, मग सरळच परत जायचं होतं ना आपल्याला, तुम्ही लेफ्ट का मारला?
थांबलेलो ना, थांबलेलो, आम्ही पुढे गेलो असतो. अरे कलर सेम दिसला तिकडे म्हणून. मग आता कन्क्लुजन सांगा, चुकी कोणाची?
हा मग असं बोला. अरे यार
This boy.
आता मग असं सांगा ना.
ए बॉय कुठं?
हा सांगा सांगा सांगा.
ए बोट करा.
ही बाई, ही, ही पोरगी आहे ना, ही चुकली, स्कूटी हीच चालू होती आणि हिनेच आम्हाला रस्ता चुकवले, आम्हाला गावदेवी यायला टाइम झाला आणि हिच्या पायी झाला ना, आम्हाला बडबड चालले.
स्कूटी कोण चालवत होता? सॉरी सॉरी
हा सॉरी सॉरी बोललेली पोर आम्हाला, त्यामुळे हा मॅटर इथं इथं क्लोज झालाय मॅटर. आता हा मॅटर इथं क्लोज करतोय.
कुठं? पत्रा पत्रा. तर गाईज आम्ही परत पहिल्या लोकेशन चालले. आम्ही म्हणजे मी स्वतः एकटी चालले, कारण की वारा आला म्हणून मी काय विसरलो, चप्पल. आणि बिना चप्पलची दापोड्या गावून फिरता, विचार करा. So irritating. आता चप्पल बघायला चालले हो, असा पसारा घेऊन शाळेला. काय आहे लोकेशन?
काय माणूस आहे काय इथं?
वडापाव काय आहे? वडापाव खाला नाही, खोला ना मग.
पहिला खाले हो आपण, तू बोलते प्रोड्युसर
असून असून ते काही नाही, आपलं प्रोड्युसर चांगलं आहे ना सगळं. खायचं ना पहिले प्रोड्युसर का होता का?
प्रोड्युसरला खावाचा पहिले. काही झाला तरी.
ते shoot झालंय आणि आता एडिटिंगचं काम चालू आहे. बट कुणाला भैरणी क लगीन करायला घेतले तेव्हापासून नुसता फोनवर फोनवर दाबतं. आता बस झाला, बस झाला. यो यो दोन दोन बायका. <laughs> चलो गाईस, चल दृष्टी थकली, बाय करा, बाय बाय. संकेत बाय कर, बाय बाय. रोशन भाऊजी बाय करा. क कामानाच यो माणूस. डायरेक्टर बाय. सगळ्यांना bye bye bye. Yes bye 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 guys.